ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण एक यवन जमादार आणि एक विद्वान ब्राह्मण यांच्यावर स्वामींनी कशी कृपा केली ती कथा ऐकूया. स्वामींकडे एकदा मोगलाईतला एक वृद्ध यवन सेवेकरी आला. महाराज तेव्हा देशमुखाच्या वाड्यात बसले होते. सुंदराबाई, शिवबाई, बाबा यादव, बाबा सबनीस हे सगळे लोक स्वामींजवळ होते. वामनबुवा वीणा वाजवून कीर्तन करत होते. यवनाने सेवकांना विचारले, अक्कलकोटचे स्वामी कुठे राहतात? या भयंकर यवनाला कोणी काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा स्वामीच म्हणाले, अक्कलकोटातच त्या स्वामींना पहा. एवढे म्हणताच तो वृद्ध यवन जागेवरच तटस्थ उभा राहिला. त्याचे प्रपंच देहभान सुटले, चित्त चैतन्यरूपी तल्लीन झाले आणि प्रज्ञानेत्राने त्याने हृदयस्थ भगवंताला अक्कलकोटात पाहिले. एक मुहूर्तपर्यंत तो तसाच समाधी अवस्थेत उभा होता. मग महाराजांनी त्याच्याकडे कृपा कटाक्ष टाकला आणि तो शुद्धीवर आला. हळूहळू नेत्र उघडून आत बाहेर तेच चैतन्य स्वरूप भगवंत पाहून यवनी भाषेत त्याने स्तवन केले. मी आजपर्यंत खूप फिरलो, खूप संत फकीर गोसावी पाहिले, पण आज अक्कलकोटात माझे महत् भाग्य उदयाला आले. म्हणून अर्ध्या क्षणातच अक्कलकोटातला खुदा मी पाहिला. अशा प्रकारे अनेक स्तुतीस्तवने गाऊन आणलेले सर्व पदार्थ स्वामींना अर्पण करून तो वृद्ध यवन जमादार दुसऱ्या दिवशी गुरुआज्ञेनुसार हैदराबादला परत गेला. स्वामींना फक्त भाव प्रिय होता. तिथे जात धर्म काहीही आड येत नसे. आपणा सारिखे करीती तात्काळ, न पाहती अधिकार जाती वर्णकुळ. इचलकरंजी गावचा एक विद्वान ब्राह्मण श्रीपाद भट्ट एकदा फिरत फिरत अक्कलकोटात आला. त्याला ऋग्वेद मंत्र मुखोद्गत होते. तो शांत समाधानी वृत्तीचा होता. एक दिवस स्वामी त्याला म्हणाले, तू काशीला जाऊन 3 महिने राहा, आल्यावर पुन्हा आम्हाला भेट. प्रभूंच्या आज्ञेनुसार तो प्रथम प्रयागला गेला. तिथले कर्म आटोपून गयेत जाऊन विष्णुपद पूजन केले. मग काशीला आला. गंगेचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेऊन काशीत राहू लागला. नित्य जागरणाच्या वेळी श्रीपाद भट्ट तिथे जाऊन बसत, पण विद्वान आणि तेही काशीचे, त्यामुळे श्रीपाद भट्टांना कोणी विचारेना.
ते पाहून श्रीपाद भट्ट कंटाळले. नको ती सन्मानाची कटकट असा विचार करून ते विश्वेश्वराच्या दर्शनाला चालले. तर तिथे कटीवर हात ठेवून देवळाजवळ समर्थ प्रसन्न वदनाने उभे होते. मार्गातून जाणारे लोक म्हणू लागले, कोणी म्हणे आम्ही यांना जगन्नाथ क्षेत्री भोजन घातले, कोणी म्हणे हे हिमालयात असतात, कोणी म्हणे ज्योतिर्मय मठाचे शंकराचार्य ते हेच. तर दोन संन्यासी म्हणाले, हे परवा दुर्गाघाटावर बसून लोकांच्या मनातले सांगत होते. तर एक दुसरा संन्यासी म्हणाला, हे सत्पुरुष कलकत्त्यात महाकालीच्या मंदिरात बसलेले आम्ही बघितले. काही मंडळींनी यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्यासमोर मद्य आणि मांसाची पात्रे आणून ठेवली. एवढ्यात तिथे एक सुंदर स्त्री आली. तिने स्वामींना नमस्कार केला आणि लोकांना म्हणाली, तुम्ही अज्ञानी आहात, हे साक्षात परब्रह्म आहेत, त्यांची परीक्षा घेऊ नका. असे म्हणून तिने त्या पात्रांना स्पर्श केला तर मांसाची फळे झाली आणि मद्याचे दूध झाले आणि ती स्त्री आणि हे स्वामी दोघेही एकाच वेळी अदृश्य झाले. तेव्हा लोकांना पश्चाताप झाला. लोक असे बोलत होते. श्रीपाद भट्टांनी स्वामींना साष्टांग नमस्कार केला. म्हणाले, आपण अक्कलकोटला असता मग इथे केव्हा आलात? तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, आम्ही सर्वत्र असतो, तरीही आज तुझ्या कामासाठी इथे आलो आहोत. आज तू निर्भयपणे मंत्र जागरणात जा, आम्ही तिथे जवळच असू. मग श्रीपाद भट्ट समर्थांचा आशीर्वाद घेऊन गेले. तिथे काशीकरांच्या चुका दाखवून आपण शुद्ध मंत्र म्हणू लागले. मग काशीकर विद्वानांनी त्यांना हाताला धरून आदराने मधल्या आसनावर बसवले आणि रोज त्यांना आदराने मंत्रजागरणाला आणून सन्मानपूर्वक वस्त्र, अलंकार, पुष्कळ धन देऊ लागले. मग श्रीपाद भट्टांनी काशीत ब्राह्मण भोजन जागरण करून ते अक्कलकोटला परत आले आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आपल्या गावाला गेले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.